नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच गोवंशाची कत्तल करणाऱ्यांवर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांची कारवाई पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लेखाना परिसरात कसायाच्या गोठ्यामधून चौऱ्याण्णव गाई जप्त केल्या आहेत पोलीस उपायुक्त संपत शिंदे यांनी पहाटे तीन वाजता सिल्लेखाना भागामध्ये चार ते पाच गोठ्यांवर कारवाई करत चौऱ्याण्णव जातींची जनावरे जप्त केली आहेत ही शहरातील आतापर्यंतची मोठी कारवाई समजली जाते आम्हाला विश्वसनीय खबरांमार्फत माहिती मिळाली की या भागामध्ये गोवंश कत्तलीसाठी आणण्यात आले आहेत या माहितीवरूनच आम्ही या भागांमध्ये तपास केला असता चार गोठ्यांमधून लहान मोठे असे चौऱ्याण्णव गोवंश आढळून आले ते महानगरपालिकेच्या कोनवाडा विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे अशी माहिती एसीपी शिंदे यांनी दिली हा नमस्कार मी एसीपी शिंदे माझी आज शहरामध्ये जनरल नाईट राऊंड चेकिंग असताना रात्री अकरा वाजल्यापासून मी स्टाफचं आधीमध्ये फिरत असताना मला गोपनीय माहिती मिळाली की शिल्लेखानामध्ये फार मोठ्या प्रमाणावर गोवंश येणार आहे आणि त्याची पहाटे कटिंग वगैरे होणार आहे अशी अवैधरित्या कटिंग होणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून मी नाईट राऊंडच्या दरम्यानच आमच्या विभागातील पीटर वेदांतगर यादव मॅडम तसेच पिटर छावणी ट्रॅफिक भंडारे सर आणि तसेच सिटी चौकचे ए पी आय चंदन आणि बेगमपुऱ्याचे पी एस आय गायकवाड यांना बोलावून घेतलं येथे फार मोठ्या प्रमाणावर स्टाफची गरज आहे लक्षात आल्यानंतर आर सी पी नंबर झोन वन आर सी पी एक आणि झोन टू आर सी पी असे दोन्ही आर सी पी बोलवून घेतली आणि या सर्व स्टाफ सोबत नियोजन करून पहाटे साडेपाच वाजता बातमीच्या ठिकाणी म्हणजे सिल्लेखांना येथे छापा मारला असता या ठिकाणी वेगवेगळे वेग वाडे मिळून आले त्या वाड्यामध्ये पाहणी केली असता बाहेरून पाणी केली असता त्या ठिकाणी कोंडलेली जनावरे जे कत्तलीसाठी आणलेले आहेत ते दिसून आले म्हणून त्या वाड्यांना खोलून त्यांचा तपासणी केली असता वेगवेगळ्या त्या वाड्यामध्ये मिळून लहान आणि मोठी जवळजवळ चौऱ्याण्णव गोवंश जातीची जनावरं मिळून आली सदर बाबत वरिष्ठांना माहिती देऊन या गोवंशला महानगरपालिकेला माहिती देऊन महानगरपालिकेचे हां महानगरपालिकेचा स्टाफ वगैरे बोलावण्यात आलेला या सोबतच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने रीत सरपंच नामा वगैरे करण्यात ना आला असून पुढील कारवाई पोलीस स्टेशन क्रांती चौके करत आहे सदरची कारवाई आमच्या शहराचे आदरणीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर आणि आमच्या झोनचे आदरणीय बगाटे सर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझ्या सर्व स्टाफनी केलेल्या आहे सर यामध्ये किती वाढी पकडण्यात आलेले आणि किती कर्मचाऱ्यांचा सहभाग होतो या कारवाईमध्ये जवळजवळ आर सी पीचे चोवीस आणि सतरा म्हणजे चाळीस बेचाळीस जवान आणि मी स्वतः दोन आमचे पी आय या मॅडम आणि भंडारे सर दो एक ए पी आय एक पी एस आय आणि बाकीचे जवळजवळ दहा लोक म्हणजे जवळजवळ दहा आपले सात अधिकारी आणि पन्नास लोकांचा सहभाग आहे या कारवाईमध्ये किती वाडे पकडले यामध्ये आम्ही चार आणि एक पाच वाडे पकडलेले आहेत आणि थोडी माहिती घेतली असता हे प्रामुख्याने वाडे हे एक आहे जुबेर कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ तेहतीस जनावरं मिळून आली नंतर दुसरे आहे हाफीज मुख्तार इसा यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस जनावरं मिळून आलेले आहेत नंतर जावेद कुरेशी निसा कुरेशी आणि मजिद कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ बावीस जनावरं मिळून आले आहे आणि इतरही दोन वाड्यांमध्ये एकात पाच आणि एकात सहा एक मिळालेले आहेत त्यांचे नावं निष्पन्न करत आहोत आणि यांच्यावर रितसर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत